Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. श्री कामधेनू दूध संस्था मौजे वडगाव सहकार विभागाच्या निवडणूक स्थगितीमुळे पॅनेल प्रमुखांचे धाबे दणाणले. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. राज्य सहकार निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेत सन 2024मध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लोकसभा निवडणूक पूर्वतयारी कामकाजासाठी सहकार विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवासंबंधी जिल्हाधिकारी यांनी अधिग्रहित केलेले असणे, तसेच सहकार विभागातील तालुका, जिल्हा व प्रादेशिक स्तरावर मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचाऱ्यांची यांची पदे रिक्त असणे, त्यानुसार निवडणुकीस पात्र असलेल्या राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका सुरळीत, पारदर्शक व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960मधील कलम 73 क मध्ये निवडणुका पुढे ढकलण्याच्या राज्य शासनास असलेल्या अधिकारानुसार नामनिर्देशनाचा टप्पा सुरू झालेल्या तसेच ज्या प्रकरणी माननीय सर्वोच्च व माननीय उच्च न्यायालयाने निवडणूक घेण्याचे आदेशित केले आहे अशा सर्व सहकारी संस्था वगळून राज्यातील अन्य सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका शासन आदेशाच्या दिनांकापासून ज्या टप्प्यावर असतील त्या टप्प्यावर स्थगित करून दिनांक 31 मे 2024पर्यंत पुढे ढकलण्यात आले आहेत. ही बाब संदर्भ क्रमांक 2 अन्वये आपणास कळवण्यात आलेली होती. तथापि संदर्भ क्रमांक 3 अन्वये शासनाने संदर्भ क्रमांक 1च्या आदेशातील परिच्छेद क्रमांक 3मधील चौथ्या ओळीतील नामनिर्देशनाचा टप्पा सुरू झालेल्या तसेच हे वाक्य वगळण्यात येत आहे अशा प्रकारचे शुद्धीपत्रक काढण्यात आलेले आहे, याची नोंद घेण्यात यावी व त्यानुसार कारवाई करण्यात यावी. संदर्भ शुद्धीपत्रक आदेशाची प्रत पाठवण्यात आले आहे. तरी सदर आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे असे आयुक्त, सहकारी निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मान्यतेने अशोक गाडे, सचिव, राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी कळविले आहे. 4 मार्चचा एक आदेश व लगेच 6 मार्चचा दुसऱ्या आदेशाने मात्र महाराष्ट्रात सर्वत्र खळबळ उडाली असून संस्थाचालकांना मोठा आर्थिक भार सहन करावा लागणार आहे व त्याचा फटका मौजे वडगाव येथील श्री कामधेनू दूध संस्थेच्या निवडणूक लढवणाऱ्या सर्व 26 उमेदवारांना बसला असून सहकार खात्याच्या आदेशाने संयुक्त पॅनेल प्रमुख व जय शिवराय पॅनेलच्या दोन्ही प्रमुखांना निवडणूक खर्चाचा मोठा फटका बसला असून यामध्ये दोन्ही पॅनेलकडून 2-3 वेळा जेवणावळ, डिजिटल बोर्ड खर्च, जाहिरात असा सर्वसाधारण अंदाजित लाख लाख रुपये खर्च झाल्याची चर्चा सभासद वर्गात असून ते मात्र खुश आहेत. शिवाय यांना परत एकदा दोनदा जेवणावळ मिळेल याचा अंदाज आहे. पण त्यामुळे दोन्ही पॅनेलचे नेते मात्र प्रचंड निराश झाले असून महाराष्ट्र शासनाने असा कसा काय निर्णय घेतला? आमचे तर आजचा दिवस धरून 3च दिवस बाकी आहेत. गुरुवारी प्रचार संपतो व शुक्रवारी 8 रोजी मतदान आहे. त्यामुळे 31 मे नंतर नव्याने शेवटच्या 3 टप्प्यात परत एकदा सभासदांना जेवणावळ, डिजिटल व जाहिरात अशी तयारी करावी लागणार आहे. तर सत्ताधारी यांच्यावर संस्थेत भ्रष्टाचार झाला आहे व त्यांना 31 मार्चनंतर लिटरला 1 रुपया ठेव व फरक बिलातील म्हैस दूध लिटरला 1 रुपया व गाय दूध लिटरला 50 पैसे फरक बिल याचे साधारण 8 ते 9 लाख रुपये देण्याचे मोठे आव्हान आहे व संस्थेत सभासदांना वाटायला पैसे नाही, तर मग ते आव्हान कसे पार करणार याकडे विरोधी गट लक्ष ठेवून आहे. तर सत्ताधारी संयुक्त आघाडीचे पॅनेल प्रमुख विजय मगदूम यांनी संस्थेत भ्रष्टाचार झाला नाही, विरोधक चुकीची माहिती सभासदांना देत आहेत असा पलटवार केला असून विजय मगदूम यांनी श्री कामधेनू दूध संस्थेत भ्रष्टाचार झाला असेल तर स्वतःची जमीन विकून सर्व पैसे भरू असे आक्रमक उत्तर सोशल मीडियामार्फत दिले असून त्याला प्रत्युत्तर म्हणून विरोधी गटांनी संस्था सचिव यांचे मते पूर्वीच्या संचालक मंडळाने वाटप केलेले फरक बिल बरोबर आहे, मग संपला की विषय असा टोला सोशल मीडियावर व्हिडिओ पाठवून लगावला आहे. निवडणूक स्थगितीमुळे बुधवारी होणाऱ्या दोन्ही गटाच्या सभा रद्द झाल्या आहेत. सभासदांना मात्र गुरुवारी रात्री घरपोच होणाऱ्या लक्ष्मीची 31 मे 2024 नंतर नवीन जाहीर होणाऱ्या तारखेची वाट पाहावी लागणार आहे.